Nashik मध्य विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार देवयानी सुहास फरांदे यांच्या प्रचार दौऱ्याला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. या प्रचार दौऱ्यात प्रभागातील इच्छामणी गणपती मंदिर, रामदास स्वामी मठ, आंबेडकर नगर, टाकळीगाव, दत्त मंदिर चौक, जुनी चाळ, आदिवासी वाडा, दीपक नगर, प्रगती कॉलनी, राजवाडा पुतळा, वैदुवाडी आणि इतर अनेक ठिकाणी जाऊन फरांदे यांनी मतदारांच्या भेटी घेतल्या. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फरांदे यांचे फुले उधळून स्वागत केले आणि कमळ चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. मतदारांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत असून फरांदे यांच्या प्रचारादरम्यान महिला आणि तरुण मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. यावेळी प्रभागाचे महायुतीचे पदाधिकारी, माजी नगरसेवक उपस्थित होते. गेल्या दहा वर्षापासून देवयानी फरांदे यांनी केलेल्या विकास कामांची यादी एका दमात सांगता येणे शक्य नसल्याचे मतदारांनी सांगितले. या प्रचार फेरीच्या वेळी अनेक सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून जाहीर पाठिंबा देत असल्याचे पत्र दिले आणि त्यांच्या पाठीशी भक्कम उभे राहून विजयी करण्याचे आश्वासन दिले. यावेळी ते बोलत होते.
नमस्कार. अखिल भारतीय ओबीसी सेवा संघमधून मी सारिका नागरे, अ, राज्य उपाध्यक्ष, अ, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार देवयानी फरांदे यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
नमस्कार. अ, माननीय आमदार देवयानीताई फरांदे यांच्या प्रचार रॅलीमध्ये आम्ही सर्वजण जमलो आहे. सगळे महायुतीचे सगळे लोक आहेत. आपण ज्या वास्तूमध्ये उभी आहे ही रामदास स्वामी मठ आज ताईंच्यामुळे इथे झालेला आहे आणि ताईंचं काम सांगण्याची काहीही गरज नाही आहे, कारण त्यांचा कामाचा लेखाजोखा सगळं काही सांगतो आहे आणि आम्ही या ठिकाणी प्रचंड संख्येने जमलो आहे आणि ताईच निवडून येणार हे आम्ही आजच जाहीर करतो. धन्यवाद.
अध्यक्ष आहे भास्कर घोडेकर. या भागामध्ये मॅडमच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना, सुलभ शौचालय योजना, उज्ज्वला योजना अशा अनेक योजना मॅडमच्या माध्यमातून या ठिकाणी झाल्या. त्यानंतर हे जे मंदिर आहे त्या मंदिराचा जीर्णोद्धार देखील तीन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये खर्च करून मॅडमनी केला आहे. असे अनेक लोकसेवेप्रमाणे जनतेच्या हिताची कामं मॅडमनी केली. त्यामुळे आज या ठिकाणी तळागाळामध्ये फरांदे मॅडम आहे, गोरगरीब लोकांच्या मनामध्ये फरांदे मॅडम आहे. त्यामुळे अतिशय मताधिक्याने प्रभाग क्रमांक सोळामध्ये मॅडमला या ठिकाणी निवडून आणण्याचा निर्धार त्या स्थानिक नागरिकांनी केला आहे आणि त्याप्रमाणे मॅडम निवडून येतील अशी आम्हाला शाश्वती आहे.
महायुतीच्या उमेदवार देवयानीताई फरांदे यांच्या आज आम्ही प्रचारार्थी सर्वजण जमलो आहोत. रामदास स्वामी मठापासून आम्ही तर शिवाजीनगर, आंबेडकर नगर इथून त्यांची प्रचार रॅली काढणार आहे. ताईंचा विकास कामांचा हा लोकांपर्यंत पोहोचला आहे, तरी आम्ही सर्वजण त्यांच्या महायुतीचे सर्वजण आम्ही त्यांच्यासोबत उभे आहोत आणि मोठ्या मतदारसंघातून त्या निवडून येणार आहे, एवढं आम्ही इथे सांगतो आणि थांबतो.
Nashik विधानसभा मध्य विधानसभेच्या लोकप्रिय आमदार आमदार देवयानीताई फरांदे आज त्यांच्या प्रचार रॅलीनिमित्त आज आम्ही रामदास स्वामी मठ येथे जमलेलो आहे. तर आज आमच्या प्रभाग क्रमांक सोळा या प्रभागामध्ये सर्वात जास्त मतदान ताईंना मागच्या वेळेसही भेटलं होतं, यावेळेसही भेटेल. आणि ताईंनी या Nashik शहरामध्ये मला वाटतं रेकॉर्ड ब्रेक काम केलेलं आहे. प्रत्येक समाजाकरता केलेलं आहे, मराठा समाजाकरता, दलित समाजाकरता, मुस्लिम समाजाकरता, त्यानंतर परीट समाजाकरता, वैदू समाजाकरता, त्यानंतर अजून जितक्या जाती आहेत त्या प्रत्येक जातीकरता आमदार फरांदेताई यांनी चांगलं काम केलेलं आहे. आणि समाज मंदिरं बांधणं, मंदिरं बांधणं हे त्यांचं पहिल्यापासून ध्येय होतं. तर आमच्या या पूर्ण Nashik शहरामध्ये सर्वात जास्त मताधिक्यांनी आमदार देवयानीताई फरांदे या विजयी होतील अशी मी नागरिकांच्या वतीने सांगतो. आणि नागरिकांना पण विनंती करतो का सर्वात जास्त वीस तारखेला फरांदेताई यांना मतदान करून विजयी करावं ही नम्रतेची विनंती करतो.
मी राज्य उपाध्यक्ष अखिल भारतीय ओबीसी सेवा संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष हनुमंतजी सुतार, जिल्हा अध्यक्ष भगवानजी थोरात साहेब, राज्य उपाध्यक्ष सारिकाताई नागरे. आम्ही आज माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याबरोबर अखिल भारतीय ओबीसी सेवा संघ काम करते. आज पूर्ण महाराष्ट्र राज्यात अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाने महायुतीला पाठिंबा दिलेला आहे. आज Nashik मध्यमध्ये यांना आज अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाने जाहीर पाठिंबा दिला आहे आणि अखिल भारत सग आमचा सगळा ओबीसी समाज ताईंच्या आणि ताईंच्या पाठीमागे उभे राहील आणि ताईंना भरघोस मताने निवडून आणण्यात अखिल भारतीय ओबीसी सेवा संघ पुढे असेल आणि आमचा ओबीसी समाज सर्व पुढे असेल. आणि आज देवेंद्रजी फडणवीस साहेबांना महाराष्ट्राचं परत मुख्यमंत्री बनवण्यासाठी ओबीसी समाज सर्वात पुढे राहील.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.